नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
श्री विश्वकर्मा उद्यान लोकसहभागातून आदर्श बनवूया, श्री नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. लोकसहभागातून 100 वृक्षरोपांची लागवड. लेटेक्स कॉलनी, आवळे प्लॉट, निपाणी इथं श्री विश्वकर्मा उद्घाटन सोहळा श्री विश्वकर्मा दिनी पार पडला. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांच्या शुभ हस्ते श्री विश्वकर्मा उद्यान फलकास पुष्पहार घालून अनावरण करण्यात आले. नामदेव चौगुले यांच्या अथक प्रयत्नातून 2 ते 3 महिन्यात उद्यानाची निर्मिती करण्यात आली. 15 एप्रिल रोजी या उद्यानात 25 वृक्षरोपे लावून शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मनीष मेहता, गोरेगाव, मुंबई यांच्या भगिनी कॅनडा स्थित सपना तेंडोलकर यांच्या जन्मदिनी वृक्षारोपण सुधीर कुमार राऊत व सई राऊत, पुणे, तसेच माजी मुख्याध्यापक प्रकाश कडगावकर व क्षमा कडगावकर यांच्या लग्नाचा वाढदिवस वृक्षारोप लावून याच ठिकाणी साजरा केला. तर रणजित गोरे, इचलकरंजी, अपूर्वा चौगुले, फिरोज चौस, डॉक्टर प्रशांत अथणी, संजय साळुंखे यांच्या जन्मदिनी रोपे लागवड करण्यात आली. उन्हाळ्यात झाडांना टँकरद्वारे पाणी पुरवठा डॉक्टर प्रशांत अथनी यांनी स्वखर्चांनी केलाय. लोकसहभागातून 100 वृक्षरोपे लावून समाजाला एक नवा आदर्श दिला असून वाढणाऱ्या जागतिक तापमानात वृक्षारोपण हाच एकमेव पर्याय असून प्रत्येक सण समारंभापूर्वक पर्यावरणपूर्वक करून ऑक्सिजन निर्मितीस चालना देऊया. श्री विश्वकर्मा यांनी विश्वाची निर्मिती केली असून त्यांच्या जयंतीनिमित्त आपण मुलाच्या हाताला काम आणि पुढच्या पिढीस मोफत प्राणवायू देण्याचं पवित्र कार्य करूया, असे नामदेव चौगुले यांनी आपल्या मनोगतातून विचार मांडले. यानंतर रविप्रसाद आपटे यांचेही मनोगत झाले. याप्रसंगी रविप्रसाद आवटे, प्रकाश सुतार, रामचंद्र सुतार, संजय सुतार, अरुण सुतार, अरुण देसूरकर, अमोल सुतार, अनिल सुतार, सुखदेव सुतार, ज्योतिबा सुतार, दत्तात्रय लोहार, बाळासाहेब सुतार, ओंकार प्रभाकर सुतार, प्रथमेश सुतार, किरण सुतार, लखन बापू सुतार, विलास सुतार, किशोर सुतार, हरिबा सुतार, राजेंद्र सुतार, महादेव सुतार, रुपाली सुतार, सरिता सुतार, वासंती सुतार, श्रद्धा सुतार उपस्थितांचे आभार विश्वकर्मा अभिवृद्धी संघाचे अध्यक्ष प्रकाश सुतार यांनी मानले.
विश्वकर्मा जयंती, या जयंतीनिमित्त उपस्थित सर्वांना आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. ज्याने विश्वाची निर्मिती केली ते विश्वकर्मा आणि त्यांनी दिलेल्या मार्गावरतीच तुम्ही आम्ही चालायचं आहे. आणि आज लेटेस्ट कॉलनी निपाणी या ठिकाणी आपण विश्वकर्मा उद्यान आणि ह्या उद्यानाचा शुभारंभ केलेला आहे. आणि शुभारंभ देखील आपण अशा प्रकारे केलेला आहे की गेल्या वर्षी ज्यावेळी विश्वकर्मा जयंती झाली तर त्या जयंती दिवशी आपण केलेला संकल्प आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं तो सत्यात उतरताना आज दिसत आहे.
कारण आजची तुमची आमची जी गरज आहे ती म्हणजे भविष्य काळाच्या दृष्टीनं आपल्या नव्या पिढीला त्यांच्या हाताला तरी काम मिळालंच पाहिजे. पण त्याचप्रमाणे तुम्ही आम्ही ज्याप्रमाणे मोफतमध्ये जसा ऑक्सिजनचा वापर केला तसा दुसऱ्या पिढीलासुद्धा तुम्ही आम्ही ऑक्सिजन निर्माण करून द्यायला पाहिजे. आणि ही काळाची गरज ओळखून या ठिकाणी 15 एप्रिल 2024ला मी स्वतः माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक 25 झाडं लावली. त्यानंतर कॅनडामध्ये असणाऱ्या आमच्या मनीषा मेहता यांच्या भगिनी सपना तेंडुलकर यांच्या वाढदिवसानिमित्त झाडांचं वृक्षारोपण करता आलं. त्याचप्रमाणे प्रकाश कडगावकर आणि क्षमा कडगावकर की जे आमचे सहकारी शिक्षक आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रकाश कडगावकर अकोळ त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला इथं झाडं लावता आली. त्याचप्रमाणे डॉक्टर प्रशांत आतने यांनीसुद्धा या ठिकाणी वृक्षारोपणासाठी आम्हाला वृक्ष पुरवठा केला. आमचे जावई रणजित गोरे, त्याचप्रमाणे आमच्या सौभाग्यवती अपूर्वा चौगुले यांच्याही वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इथे झाड लावले. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला, त्याचप्रमाणे आमचे पुण्याचे मित्र राऊत साहेब त्यांच्या देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इथं वृक्षारोपण केलं. आणि हे सगळं करत असताना आम्ही देखील असा विचार केला की सगळ्याच गोष्टी नगरपालिकेनं कराव्या किंवा त्या मंडळांना कराव्या असं न करता लोकांचा जर यामध्ये सहभाग वाढला तर निश्चितपणानं ही वसुंधरा आपल्याला लवकरात लवकर हिरवीगार करता येईल. कारण कोरोना काळानं तुम्हा आम्हा सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे की ऑक्सिजनची किंमत काय आहे. तर या नव्या पिढीसाठी आपण जर अशा प्रकारची उद्यानं जर वेगवेगळ्या ठिकाणी जर निर्माण केली तर निश्चितपणानं तुम्ही आम्ही यांना एक चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन देऊ शकतो आहे. त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी ऑक्सिजनची गरज आहे. आणि या ठिकाणी आज विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं तुम्ही सर्वजण वेळेत उपस्थित राहिलेला आहात. उद्घाटन ही औपचारिकता आहे, पण या ठिकाणी सुद्धा आज आपण वृक्षारोपण करून खऱ्या अर्थानं ज्यांनी विश्वाची निर्मिती केली त्या विश्वाच्या निर्मितीमध्ये तुमचा आमचा सगळ्यांचा अगदी खारीचा तरी वाटा असावा या दृष्टीनं माझी सगळी तुम्हा सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आपण वृक्षारोपण करूया. आणि यानंतरच्या काळामध्ये आज जसं तुम्ही मोठ्या संख्येनं उपस्थित आहात तर ज्या ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल त्या त्यावेळी तुम्ही थोडं थोडं वेळेचं समयदान जर केलात तर निश्चितपणानं या ठिकाणची ही विश्वकर्मा उद्यान आणि त्याची निर्मिती ही अतिशय चांगल्या प्रकारे होईल. तुम्ही सर्वजण वेळेत उपस्थित राहिलात आणि या ठिकाणी आम्हाला या उद्घाटन कार्यक्रमासाठी बोलवलात त्याबद्दल संयोजकांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
आज आम्ही आमचं भाग्य समजतो की आमच्या आईवडिलांनी जे इथं प्लॉट निर्माण करून गेले व आमच्या पुढच्या पिढीसाठी एक ठेवा ठेवून गेला. विश्वकर्मा अभिवृद्धी संघ हे सुतार समाजाला इथं आपल्या निपाणी म्युन्सिपाल्टीतर्फे समुदाय भवनसाठी जागा मिळाली, हे फार चांगलं कार्य झालं.
या ठिकाणी समुदाय भवनसाठी जागा
आणि दुसरं गोष्ट म्हणजे मला पहिल्यांदा तो आनंद झाला की मला चांगल्या संस्थेच्या तर्फे इथं यांना पुरवठा झालेला आहे जागेचा. ह्या जागेचा, या एरियाचं, या वसाहतीचं चांगलं स्वरूपात रूपांतर होईल. त्याचप्रमाणे प्रथम चौगुले सर, नामदेव चौगुले सरांशी सारख्या इथे रहिवासी इथं आम्हाला लाभले इथं, त्यामुळं या परिसराचं चांगलंच याच्यामध्ये रूपांतर होणार आहे. आणि आज आता सध्या आम्ही आजचा दिवस हा पर्युषण पर्व काळातला अनंत चतुर्दशीचा दशलक्षण पर्वामधला शेवटचा दिवस आहे. निश्चितच या आवटे प्लॉट आणि विश्वकर्मा उद्यान या परिसराचं चांगल्या ह्याच्यामध्ये एक रूपांतर होणार हे निश्चितच आहे. आणि सगळ्या लोकांचे सहकार्य पण चांगले आहे, त्यांचे स्वप्न चांगले आहे आणि इथून पुढे चांगलेच होणार.
वाटचाल चालू आहे, विश्वकर्मा भगवान की
जय.
आज 17 सप्टेंबर विश्वकर्मा दिन म्हणून साजरा केला जातो. तर विश्वकर्मा दिन किंवा विश्वकर्मा जयंती ही आज भारतभर पूर्ण उत्तर प्रदेश, दिल्ली, प्रत्येक राज्यामध्ये ह्याचं उत्सवा स्वरूपमध्ये केलं जाते. आणि आपण जे करतो ते फेब्रुवारीमध्ये करतो आहे. आणि हे शासकीय जयंती आहे, शासकीय विश्वकर्मा दिन किंवा जयंती असं म्हणतात त्यांना. तर या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित राहायला सर्वांचे स्वागत.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.